मालेगाव शहरात सध्या चोरीचे प्रमाण वाढले असून चोरी संदर्भात नागरिकांच्या वाढत्या तक्रारी असून नागरिक भयभीत झाले आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या चोरी करणाऱ्या टोळ्या सक्रिय झालेल्या दिसून येत आहे आणि पोलिसांना देखील सदर चोरांना पकडणे हे एक आव्हान झालेलं आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आहे आणि स्वतः DYSP Suraj Gunjal व सहकारी रात्रभर जागे राहून कॉम्बिंग सर्च ऑपरेशन जोरात सुरू आहे. ठिकठिकाणी नाकेबंदी लावून चौकशी सुरू केलेली आहे. इतकेच नव्हे तर परिसरातील नागरिकांचीही मदत घेऊन नागरिक देखील जागे राहून पोलिसांना सहकार्य करत आहेत आणि नागरिक देखील सतर्क असल्याचे दिसून येत आहे. असे दृश्य आम्ही स्वतः रात्री बघितले, ते आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. पण आता चोर सापडतात का, चोऱ्या खरंच कमी होतील का, हे बघणे मात्र आता महत्त्वाचं ठरेल. या प्रसंगी रात्री स्वतः DYSP Gunjal यांच्याशी आणि तसंच तिथल्या रहिवासी नागरिकांशी आम्ही संवाद साधला, ते देखील आपण ऐकूया आणि कशा पद्धतीने सर्च ऑपरेशन होतं, कशा पद्धतीने नाकेबंदी होती हेही बघूया. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
आणि आपण पण कालच्या दिवसातून पुढचं एक स्टेप वाढवतो. तसं आपल्याला आधी हा मागचा पॉईंट माहिती नव्हता, तो आपण कव्हर केला. आता आपण नाकाबंदीचे पॉईंट वाढवतोय. होपफुली आज जर नाकाबंदीमुळे जर गोष्ट थांबली तर ओळखून घ्यायचं की आपण जे काही स्ट्रॅटेजी लावलेली आहे ती बरोबर आहे. बाहेरून येत आहेत ते इधर किंवा आतमधून ते जात आहेत आणि आपल्याला जर बघून ते जर नाहीच त्याने ती गोष्ट केली किंवा असले तरी त्यांनी जर सोडून दिली तर आपण म्हणू शकतो की बाबा हे आपली स्ट्रॅटेजी ठीक आहे. म्हणजे आता आपल्या याचं काय आहे, एकदा पक्का चान्स डिटेक्शन, म्हणजे जर भेटलेच ते वेल अँड गुड, नाही भेटले तर किमान आपल्याला थांबवायचं. ठीक आहे. बाकी आता
काही दिवसापासून.
एक मागच्या हप्त्यापासून आपल्या कॅम्प किल्ला आणि छावणी विशेषतः या भागामध्ये प्रथमतः गाऊन गँग, नंतर चड्डी गँग, आपण नंतर निष्पन्न झाले की काही एक टोळी जे चड्डी आणि बनियानवरती राहून स्वतःचे चेहरे झाकून घरफोडीचे प्रयत्न करत आहेत. सुरुवातीला स्वप्नपूर्ती नगर, विकासनगर, नंतर कॉलेजेस, मग MSG college असेल, MUP आहे, हे थोडेसे अफेक्टेड होते. कालही रात्री मनमाड चौफुलीचे तिथे दुकानफोडीचे प्रयत्न झालेले आहेत. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही कॅम्प किल्ला छावणीचे DBचे कर्मचारी, LCBचे कर्मचारी, RCP, तसेच नवीन बंदोबस्तासाठी आलेले होमगार्ड यांच्यामार्फत आपण बंदोबस्त करत आहोत. तसेच जे जे एरिया अफेक्टेड झालेले आहेत, लाईक मग स्वप्नपूर्ती नगर आहे, विकासनगर आहे, तर तिथल्या नागरिकांना आपण सोबत घेऊन रात्रगस्त करतोय, जेणेकरून असे अटेम्प्ट पुन्हा होणार नाही आणि जरी ते पुन्हा तसं काही करायला आले तर आपण त्यांना पकडू शकू. मागच्या 4 दिवसापासून आपण ही ॲक्टिव्हिटी करत आहोत, तरीही दोन वेळा त्यांनी अटेम्प्ट केले आणि आपण त्यांना पकडण्यात अक्षम्य राहिलो त्यावेळी. त्याचं कारण त्यांनी बाहेरच्या एरियामध्ये घरफोडी केली. परंतु आजच्या दिवशी आपण रात्री नाकाबंदी करणे, त्याच्यानंतर रात्रगस्त करणे, काही फिक्स पॉईंट ठेवणे आणि नागरिकांना सहभागी घेऊन त्या त्या एरियामध्ये गस्त करण्यासाठी आपण ठेवलेलं आहोत. तर आज आमचे प्रयत्न चालू आहेत की सदरच्या घरफोड्या थांबतील आणि लवकरात लवकर ते आरोपी आपण अरेस्ट करू.
सर, ज्या पद्धतीने भिवंडीमध्ये त्या संबंधित काही टोळी आहे आपल्याकडे सक्रिय असं वाटतं का?
बरोबर आहे, म्हणजे जरी हप्ताभरात ह्या गोष्टी झालेल्या आहेत ह्या आपल्या एरियामध्ये, त्या सेम टायमाला खांडवा भागामध्ये जळगाव एरियामधून पण काही फुटेज आम्हाला आले की जिथे सेम MOB आणि सेम अटायर असणाऱ्या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत. तर असं वाटतं की जे बाहेरचे काही टोळ्या पर्टिक्युलर एरियामध्ये ॲक्टिव्ह झालेल्या आहेत, तर आपल्याकडे काही कन्स्ट्रक्शन लेबरर्स किंवा बाहेरून आलेले लोक आहेत ज्यांच्यावरती आमचं सध्या तपासाच्या अनुषंगाने लक्षात येते की ते लोक त्यामध्ये असतील, तर त्या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.
सर, नागरिकांमध्ये आता वातावरण आपण गस्त घालत आहात, नागरिकांना काय आव्हान आहे?
नागरिकांना असं जावं ना की भीती बाळगण्याची काही गरज नाही. थोडंसं असं अफवा पण पसरल्या गेलं की त्यांच्या हातामध्ये चाकू आहे, कोयते आहेत, तर तसं नव्हतं. काही व्हिडिओमध्ये मी बघितलं तर त्यांच्या हातामध्ये छत्री होती, तर ते एक पॅनिक होते. दुसरं साधू वेशांच्या भूमिकेत ते फिरतायत, तर असंही काही नाही आहे. त्याच्यानंतर मला सांगायचं की रात्री तुम्ही जर कुठे जाणार असाल तुमचं घर सोडून किंवा गाव सोडून, तर तुम्ही किमान तुमच्या शेजारच्यांना सांगणं गरजेचं आहे, व्यवस्थित त्याला लॉक लावणं गरजेचं आहे. आपण आपल्या घरी महत्त्वाच्या चौकांमध्ये CCTV footage वाढवा. त्याच्यानंतर जे रिक्षा ड्रायव्हर्स असतील, रात्री वॉचमॅन बँकेचे असतील किंवा काही मंगल कार्यालयाचे जागे असतात, तर त्या लोकांनी थोडंसं जागृत राहून पोलिसांना वेळीच जर माहिती दिली तर आपण अशा गोष्टी थांबवू शकतो.
सर, आता रात्रीचे जवळजवळ 2 वाजत आले. किती दिवसापासून आपण रोज अशा पद्धतीने आपलं हे कार्य चालू?
तसं रेग्युलर पोलीसचे नाईट राऊंड रोज चालू असतात, परंतु एक 5 दिवसापासून ही घटना जास्त वाढल्या कारणाने आपण विशेष स्टाफ काढतोय. जसे की आता आम्ही जवळजवळ पोलीस स्टेशनचे कर्मचारी, LCBचे कर्मचारी, RCBचे कर्मचारी आणि जर होमगार्ड पकडलो तर आम्ही नाही म्हटलं तरी तिन्ही पोलीस स्टेशनचे एक 50 लोक सध्या ॲक्टिव्हली नाईट पेट्रोलिंग करत आहोत, रात्रगस्त करतोय किंवा मग नाकाबंदी करत आहोत. आता 5 दिवस झाले, परंतु जोपर्यंत हे थांबत नाही तोपर्यंत आम्ही हे करत राहणार आहोत.
आपलं नाव काय?
संजय नामदेव महाले.
हां, आता आपण कुठे आहात?
आम्ही आत्ता मंगलमूर्ती नगरमध्ये आहोत.
अच्छा, आपण आता रात्रीचे 2 वाजता आहेत, आपण काय करताय, काय विषय?
आम्ही रात्रीचे 2 याच्यासाठी वाजताय. आमच्याकडे 7-8 दिवसापासून मंगलमूर्ती, स्वप्नपूर्ती, अंबिकानगर व कॉलेजचा परिसर व विकासनगर या भागामध्ये चोऱ्या होत होत्या. तर आम्ही छावणी पोलीस स्टेशन इथे कंप्लेंट दिलेली होती. त्या दिवसापासनं पूर्ण डिपार्टमेंट रात्रीभर इकडनं पूर्ण साहेब आणि छावणी पोलीस स्टेशनचे साहेब व पोलीस हे सर्वजण इकडे चक्कर मारत आहे. रात्रीच्या रात्रभर कमीत कमी 10-10, 20-20 जण पोलीस येत आहेत, सिव्हिल ड्रेसवर या ड्रेसवर येत आहेत आणि आमच्या परिसरात लोक सगळे जागे आहेत. कमीत कमी 8 दिवस झाले. 8 दिवसामध्ये इकडनं काल परवा कॉलेजमध्ये चोरी झाली, पुन्हा विकासनगरमध्ये चोरी झाली, मंगलमूर्ती नगरमध्ये चोरी झाली, गणपती मंदिरावर चोरी झाली. या चोरीच्या नुसार सगळ्या साहेबा लोकांना आम्ही जशी शिकायत केली, जशी छावणी पोलीस स्टेशनमध्ये रात्रीचं जाऊन आम्ही जी कंप्लेंट केली, त्या कंप्लेंटनुसार त्यांनी नोंद घेतली. त्या नोंदनुसार त्यांनी आमच्याकडे दक्षता जास्ती घेतलेली. त्या दक्षतेत त्यांनी रात्रंदिवस इकडे चक्कर मारत आहेत. रात्रीच्या आत्ता 2 वाजत आहेत. आम्ही नागरिक तरी झोपून गेलो काही बाकीचे, पण बाकीचे पोलीस डिपार्टमेंट चक्कर मारत आहे.
पोलिसांचं जे कंटिन्यू जागरण आहे, आपणही त्यांना साथ देत आहेत त्या पद्धतीने.
हो, आमचा पूर्ण परिसर डिपार्टमेंटला साथ देत आहे.
ओके. आपण सगळं कसं आळीपाळीनं जागताय, कसं करताय का?
नाही, आळेपाळे नाही. प्रत्येक कॉलनीचे जे गले आहेत आमच्या भागातल्या, आता कमीत कमी 6-7 वार्ड आहेत तिथे, तर एक वार्ड मंगलमूर्ती म्हणून ओळखले जाते इथे सर्व. तर सगळ्या भागातले मुलं जे आहेत रात्रभर जागत आहेत.
ओके.
Rickshaw, two wheeler, four wheeler. हा आता जो थांबत नाही तो पण तुम्ही रोज नाका तिथे थांबत राहतो, बरोबर ना? दिवसा तुम्ही 4 वाजता जरी झोपायला गेले, दिवसा 2, 2:30ला, 3ला जरी मोठ्या गाड्या आपल्याकडे वळवलेल्या नाही. Two wheeler, four wheeler, rickshaw, pickup, tractor, एखादी मोठी काही तवेरात गेली, पिकअप गेली तर त्या थोड्याशा चेक करून कुठलं नो आहो थोडं, कुठले आहेत लोक, काय आधार कार्ड भेटत असेल तर आधार कार्ड फोटो माहिती करतात. मागे. तर बोला, हे बॅग चेक करा.
पहले मैं क्या है?
कहाँ पे खेल रहे थे तुम लोग? अरे तुम लोगों से बात कर रहे तुम लोग.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.